नमस्कार, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींना आणि सर्व माझ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Manisha Walunj. तर मैत्रिणींनो, आपण सर्वांनी कालचा आपला यात्रेचा व्हिडिओ पाहिला. आमच्या बोटागावची मस्तपैकी अशी यात्रा भरली होती. खूप सारे पाहुणे मंडळी आले होते. मस्तपैकी जेवणाचाही बेत होता आणि छान बैलगाड्यांचेही असं शर्यतीचा ही कार्यक्रम खेळ होता. तर सगळी यात्रा मस्त झाली आणि सकाळी सकाळी आता काही पाहुणे मंडळी रात्रीच गेले ते आणि काही मंडळी थांबलेत. तर सगळ्या मंडळींसाठी आता नाश्त्याचाही घरामध्ये बेत चालू आहे मैत्रिणींनो. आणि अशातच माझे मोठा भाऊ आणि भाऊजाई देखील यात्रेसाठी माझी भाजी कंपनी आलेले आहेत आणि माझा भाऊ फौजी आहे, माझी वहिनी देखील नर्स आहे. तर ह्यांना एकत्र येण्याचा कधीतरीच असा योग येतो. म्हणजे कसं त्यांचा आहे लग्नाचा वाढदिवस, तो वाढदिवस आम्ही साजरा करणार आहेत. तर जे ते आपल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे दोघांनाही एकत्र असे म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने कधीतरीच येणं होतं. तर ते आज माझ्या घरी आहेत, तर मग मस्तपैकी आम्ही संध्याकाळी सेलिब्रेशन करणार आहोत मैत्रिणींनो. तर चला आता करूया नाश्ता छानपैकी आणि संध्याकाळी त्यांचं मॅरेज ॲनिव्हर्सरीचं आपण केक कटिंग करणार आहोत. तर चला, इकडे छानपैकी सकाळी सकाळी गरमागरम पोहे आणि ढोकळा बनवला इडली पात्रामध्ये. तर सगळ्या मंडळींचं चाललेलं आहे इकडं नाश्ता पाणी. आमचे दादा येत, माझे भाऊ इकडे, बाबू दादा इकडे, पिल्लू बाळ, आमच्या आई, आमच्या मावशी सगळ्या बसलेल्या आहे, कल्पना. तर काही मंडळी लेट आहेत बरं का. चला, अरे हे बघा इकडून आता माझा भाऊ आणि भाचा बघा यांच्या सगळ्यात लेट आंघोळी. रात्री तमाशा पाहिला का भाऊ?
तमाशा पाहिला, नटीनं मारली मिठी.
<laughs> काय काय तमाशामध्ये. तर यात्रेनिमित्त पाहुणे मंडळी आलेले आहे, सगळा काय नाश्ता पाणी चाललाय आणि आता नाश्ता करून सगळ्यांना हजेरीला जायचंय. हजेरी पाहिला. कोणते कोणते गाणे पाहिले शिवबाळा?
तू नव्हता गेला.
इकडे आमच्या दादांनी कंते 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 तमाशात गाणी झाली सांगा एखाद दोन दादा आम्हाला.
सर्व जुनी गाणी झाली.
आवडली का मग?
हो.
जुने मंडळी आपण, आपल्याला जुनी गाणी आवडतात. मस्तपैकी काल यात्रेतही सगळे फिरलो आणि छान अशी यात्रा झाली. आणि हे बघा आता सकाळी सकाळी नाश्ता झालाय. कोण कोण यात्रेत फिरलं? पिल्लू बाळ तू कुठं बसला? भाऊ कसं झालं यात्रा सांग.
यात्रा खूप छान झाली. यात्रेमध्ये फिरलो, खेळणे घेतले मुलांना आणि अक्काचा आम्हाला पुरणपोळीचा बेत खूपच आवडला. आमरस पोळी खाली दोन दोन टाइम. आणि आताचे आमचे फेवरेट आहे आत्यांचे. काय रे फेवरेट आत्यांचे काय बनवले आत्यांनी?
पोहे आणि ढोकळा.
हा, तर माझ्या शिवबाळाला आहे ना माझ्या हातचे पोहे खूप आवडतात, म्हणून मस्तपैकी पोहे बनवलाय, ढोकळा बनवलाय. इकडं पिल्लू बाळाची लुडबुड. पिल्लू तुला काय लागतंय?
तर भाऊ बोला आपल्यासोबत सगळ्यांना नाश्ता पाण्याला.
तर सगळ्या मंडळीने नाश्ता करायला या आणि आज आमच्या कळंब गावची यात्रा आहे, तर आमच्या गावच्या यात्रेला पण या सगळे.
हा, तर काल आमच्या आता बोट्या गावची यात्रा झाली आणि आता माझ्या माहेर गावची आता भाऊ आलेला आहे. तर सगळेजण आम्ही आता आमच्या माझ्या माहेर गावी जाणार आहे. तिकडचा आपण व्हिडिओ बघणार आहे मस्तपैकी. तर बाय सगळ्यांना, या सगळ्यांनी नाश्ता करायला.
मला माझा मोबाईल आणा बरं एकदम, मी स्टेटस फोटो काढून ठेवले होते, मला आहे का पाहू द्या.
अरे ते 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 लाव ना.
भाऊ आणि सारिका, हॅपी अॅनिव्हर्सरी.
काय बोलत आहे बाई, एक एक.
मग बोला ना सगळ्यांनी संगत, तुम्हाला काही
किती वर्ष कंप्लीट झाले?
18 years.
Happy 18 year, happy 18 year.
तिकडं बघा तू.
थांबा, पहिला उखाणा घ्यायचा. अरे बापरे, नाही, मग मग केक घालायचा. आवरा, पहिला उखाणा आणि मग केक. नाही नाही नाही, लगेच नाही.
फॅन चालू कर ना तेवढं.
नाही तर तुळशी बाई चपकन तोंडात थांब. उखाणा घेतल्याशिवाय नाही.
किती वर्ष उखाणा नाही घेतला काय?
करत नाही, त्याच्यामुळे तयारीत नाही ना.
घेतला असेल.
युट्यूबला पाहिलं.
हा ना.
थोडं तोंड आ करून पुढे आहे पण.
तू आता एक खास उखाणा होता ग, नाही का सारिका? रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रामाचं नाव घेते खास, तो तरी खास घे. मग काय आता उखाणा येणार आहे बरं का, नीट घे, चुकू नका.
बाबुरी काय?
चला पटकन घ्या, खूप प्रिपरेशन झालं तुमचं.
हा.
कोण पहिल्यांदा? हा मामा.
पहिल्यांदा आवर भाऊ.
पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन, सारिकाचं नाव घेतो.
चुकलं काय? अच्छा, हा आला आला, बरोबर बरोबर. आता मामी.
लाडकी सून, लाडकी सून आहे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सखाराम रावांचं नाव घेते तुमच्या खास.
मामाने एक स्मित हास्य दिलेलं आहे याच्यावरती.
आवाज नाही आला.
राव, मी विचार करतो ती नाव चेंज करते का काय, तेच नाव घेते.
दोन दोन नाव आहे मामांना.
माझ्या मैत्रिणीने नाव घ्यायला लावलं का मी चेंजेस करते.
का गं सारी?